हा हत्ती पेटा असू दे, वनतारा यांनी जे षडयंत्र रचून नेला तो त्या ठिकाणी, पण आज सरकारनं त्याच्या आधीच दखल घ्यायला पाहिजे होती.
तिला आम्ही वनतारासारखी ट्रीटमेंट देऊन आम्ही नांदणीमध्ये हे करतोय. पण हे ज्या वेळेला कधी शक्य होणार की ज्या वेळेला त्यांच्या मनातनं त्यांची तयारी असेल, अंबानीला भिवून तिने जर असं वागत असतील तर ते प्रत्यक्षात होणार नाही.
बरं, जर पेटान हे यावर हे आणलेलं आहे तर ते वनतारामध्ये का आमच्या इथं ठेवू ना त्याला, का आम्ही सांभाळत नाही का? तसं दाखवा ना आम्हाला तुम्ही, आमचा हत्ती आम्ही व्यवस्थित सांभाळत नाही, तुम्ही येऊन थांबा इथं 8 दिवस, अडचण काय आहे? तिथंच का नेऊन ठेवायचं आहे? तर त्यांना शिकलेला हत्ती त्या ठिकाणी पाहिजे, माणसाळलेला हत्ती पाहिजे.
कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचा विषय बनलेल्या कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीला परत आणण्यासाठी आता कोल्हापूरकरांनी जन आंदोलन उभा केलंय. याच पार्श्वभूमीवर या कोल्हापूरकरांच्या लढ्याची दखल घेत आज मुख्यमंत्र्यांनी एक बैठक बोलावली आणि या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. या बैठकीबद्दल कोल्हापूरकरांना, शिरोळ तालुक्यातील नागरिकांना नेमकं काय वाटतंय त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. कोल्हापूरकरांनी विशेषतः नांदणीकरांनी शिरोळकरांनी लढा उभा केलेला आहे माधुरीसाठी. आज सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. तुम्ही या बैठकीकडे कसं बघताय?
आज जी मंत्रालयात बैठक झाली त्याच्यामध्ये हा हत्ती पेटा असू दे, वनतारा यांनी जे षडयंत्र रचून नेला तो त्या ठिकाणी, पण आज सरकारनं त्याच्या आधीच दखल घ्यायला पाहिजे होती. रस्त्यावर जनक्षोभ उसळल्यानंतर आज सरकार जागं झालेलं आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी एकंदरीत हत्तीला नेलं ती गोष्ट सगळी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकून ठेवलेली आहे. म्हणजे या गोष्टीला किती वेळ लागेल, काय वेळ लागेल याला मर्यादा आहेत. आणि आज तो हत्ती एखाद्या पाहुण्याच्या घरात नेलाय म्हणजे त्यानं ओढून चोरून नेला आहे, त्या ठिकाणी तो किती दिवस राहणार? त्याचा त्या स्वघरी तो लगेच द्यायला पाहिजे होता. त्या ठिकाणी त्याचं वातावरण सूट होणार नाही, त्या हत्तीने तिथं त्या ठिकाणी राहू शकणार नाही. तिची जी काय जागा होती किंवा जी आमची शान होती मठाची त्या ठिकाणी ती राहिली पाहिजे. त्या गोष्टीला न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकवल्यामुळं या ठिकाणी भांडवलशाहीचाच विजय झाल्यासारखा आहे. एकंदरीत राष्ट्रपतींनी त्या ठिकाणी भूमिका घेऊन सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाविरोधात तो त्या ठिकाणी हत्ती लगेच परत द्यायला पाहिजे होता. परंतु ही सगळी सर्वोच्च न्यायालयाच्या रिव्ह्यू पिटिशन दाखल करणार मठानं आणि त्यामध्ये वन विभाग, पेटा ह्या संस्था येऊन त्यानंतर तो निकाल लागणार, म्हणजे एकंदरीत ह्या गोष्टीला सगळं फाटं फोडलेलं आहे आणि हे सर्वस्वी चुकीचं आहे. आता तात्काळ तो हत्ती द्यायला पाहिजे होता, मुळात तो न्यायलाच नको पाहिजे होता. पाळीव हत्ती आहे तो, काय जंगली हत्ती आहे काय आम्ही धरून आणलाय आणि ते ठेवलाय दाबून आणि तिथं तिथं न्यायचा असं काहीच नाही. आम्ही पाळलेला आहे लहान असतानापासून आणि आमच्या तो जनमानसात राहिलेला आहे, माणसात राहिलेला आहे. आणि तो एखाद्या वन अभयारण्यात किंवा कुठेही सोडता कामा नये. त्या हत्तीचं आता बागी ज्योतिबाच्या हत्तीचं काय झालं, 2 वर्षांनी तो मेला. अशा पद्धतीनं त्या हत्तीला तिथलं वातावरण सूट होणार नाही, ती माणसं सूट होणार नाहीत. आणि वनतारा हे भांडवलशाहीने आमचा हत्ती जो काय नेलेला आहे तो सर्वस्वी चुकीचा आहे आणि हत्ती तो तात्काळ परत दिला पाहिजे, अन्यथा जनक्षोभ अजूनही प्रकट होऊ शकतोय. इतकंच बोलतो, धन्यवाद.
आज या बैठक झाली, सरकार सकारात्मक असल्याचं माहिती आलेली आहे. तुम्ही कसं बघताय?
सरकार सकारात्मक आहे असं काय वाटत नाही आहे, कारण त्यांनी हत्तीचा विषय तात्काळ मिटवला असता, पण त्यांनी तसं नाही केलेलं आहे. फक्त हे चाल ढकल चाल ढकल करत न्यायचा आहे आणि हत्ती नंतर तसाच त्यांच्याजवळ ठेवायचा असा विषय आहे. असं काही नाही आहे. सरकार सकारात्मक नाही आहे या संदर्भात.
तुम्हाला काय वाटतं? कारण मुख्यमंत्र्यांनी मठाला याचिका दाखल करायला सांगितली आणि त्यामध्ये सरकार देखील हस्तक्षेप करणार, सरकारच्याकडून याचिका दाखल करणार असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
होय, मठच त्यामध्ये हायकोर्टमध्ये ज्यावेळेला हे झालं त्या टायमाला सुप्रीममध्ये गेला. सुप्रीममध्ये ज्यावेळेला रिजेक्ट झालं त्याला त्यानंतर एक महिन्याच्या आत आपल्याला रिव्ह्यू पिटिशन मठानंच करावं लागतं. त्यात थर्ड पार्टी म्हणून सरकार येणार आणि सरकार आपली बाजू सांगणार तिथं त्या ठिकाणी की ठीक आहे, हत्तीला आम्ही वनतारासारखी स्टेटमेंट देऊन आम्ही नांदणीमध्ये हे करतोय. पण हे ज्या वेळेला कधी शक्य होणार की ज्या वेळेला त्यांच्या मनातनं त्यांची तयारी असेल, अंबानीला भिवून त्यांनी जर असं वागत असतील तर ते प्रत्यक्षात होणार नाही. प्रत्यक्षात काय करायला पाहिजे होते याने नेत्यानंच सरकारने त्याचा हस्तक्षेप घ्यायला पाहिजे होता की हा हत्ती नेल्यानंतर एवढं एवढं हे होणार आहे. आणि ज्यावेळेला आता जिओची सगळी कार्ड बंद पडायला लागली, जिओच्या पेट्रोल पंपावरती लोक जाईना झाली, त्या टायमाला यांच्या लक्षात आलं. पण ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन होईल जर शासनानं पण, जर शासन जर जिओला पाठीशी अंबानीला पाठीशी घालत असेल तर सगळ्याच बाबतीत असं होऊन त्याला एकदा एक जनक्षोभ तयार होऊन भांडवलशाहीच्या विरोधात हे फक्त हत्ती कारण ठरल आणि पूर्ण क्रांती घडल.
खरं तर आज सकारात्मक बैठक झाली, यावर तुम्ही समाधानी नाहीत?
समाधानी आता त्यांनी आपल्या तोंडावर हात फिरवायचं काम केलेलं आहे. सगळेच वरिष्ठ माणसं, आमदार, खासदार, मंत्री तिथे त्या ठिकाणी होते. पण त्याच वेळेला हिनी जर म्हणले असते की आम्ही रिक्वेस्ट करतो सरकारच्या वतीनं अंबानींना आणि त्यांच्या मुलग्याला की बाबा ह्या स्तरावर जर आम्ही द्यायला लावतो आणि सुप्रीम कोर्टात पण आम्ही किंवा राष्ट्रपतींच्याकडे जाऊन आम्ही हे करतो, तर त्यांनी काय म्हटलं, थर्ड पार्टी, आम्ही थर्ड पार्टी येतो, त्यानंतर किती वेळ लागेल काय लागेल. त्यानंतर त्यांनी आता काय करायला की त्याला फ्रॅक्चर जाईल, त्याला संधिवात आहे, त्याचे पायाचे नखं सुजल्यात, पण तो एवढं जर असतं तर ते चालला असता काय हत्ती, त्याचबरोबर तो पाण्यात डुबला असता काय, हे झालं असतं तर बसून राहिला असता ना. हे त्यांनी करून कुणीकडे तर वेळ मारून न्यायचा आणि ह्याला प्रोसेस वेळ लागणार आहे, आम्ही रिपेरी करतो असं सांगून त्यांनी वेळ काढायचा प्रयत्न करला.
कोल्हापूरकर तुम्हाला काय वाटतं?
कोल्हापूरकर म्हणून आम्ही नांदणी आणि हत्ती हे कित्येक वर्षापासून चालत आलेलं जिव्हाळ्याचं नातं आहे ना. हत्तीला लहानाचं मोठं केलेलं आहे, पण या सरकारला त्या हत्तीच्या नावाचं राजकारण करून विषय डायव्हर्ट करायचे आहेत आणि हत्तीचा विषय घेऊन विनाकारण लोकांच्या भावना दुखवण्याचं काम या आत्ताच्या सरकारने केलेलं आहे. तर हे हाणून पाडण्याचं काम तळागाळातून हत्तीसाठी महाराष्ट्रासह कोल्हापूर जिल्हा त्या हत्तीला आणल्याशिवाय गप बसणार नाही, एवढंच बोलतो, थांबतो.
तुम्हाला काय वाटतं?
त्यांनी हत्ती न्यायलाच नको होता सुरुवातीपासूनच, कारण हत्ती हा इथंच राहिलेला आहे तो आणि लहानाचा मोठा इथं झालेला आहे आणि त्यांनी न्यायचा नव्हता तो हत्ती.
खरं तर वनतारामध्ये हत्ती चांगला असल्याची किंवा हत्तीचं रमल्याचे व्हिडिओ जे समोर येत आहेत, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे आपल्या इथल्या लोकांचा रोष पाहता त्यांना फक्त एक दिशाभूल करणारा एक संदेश त्यांना इथं पाठवायचा आहे, दुसरं त्याच्या मागचं काही कारण नाही आहे. बरं, जर पेटान हे यावर हे आणलेलं आहे तर ते वनतारामध्ये का आमच्या इथं ठेवू ना त्याला, का आम्ही सांभाळत नाही का? तसं दाखवा ना आम्हाला तुम्ही, आमचा हत्ती आम्ही व्यवस्थित सांभाळत नाही, तुम्ही येऊन थांबा इथं 8 दिवस, अडचण काय आहे? तिथंच का नेऊन ठेवायचं आहे? तर त्यांना शिकलेला हत्ती त्या ठिकाणी पाहिजे, माणसाळलेला हत्ती पाहिजे आहे. मग आता आमच्या इथं चंदगड तालुक्यात शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान करणारे हत्ती आहेत, त्यांना नेतात काय ते? त्यांना नेत नाही. हे सांभाळलेले हत्ती का नेतात? लहानापासून त्यांना ट्रेनिंग व्यवस्थित दिलेली असते, त्यांना माणसाळलेले असतात, त्यांना सगळं पूर्व माहिती असते, त्याच्यामुळे ते तसा हत्ती त्यांना तिथं पाहिजे होता, म्हणून हे सगळं षडयंत्र रचलेलं आहे.
आता सरकारची भूमिकेकडे, आता सरकारची जी भूमिका घेतली आहे त्याकडे तुमचं
सरकारनं भूमिका आता इथून पुढं तर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून जितक्या लवकरात लवकर होता होईल तितका लवकरात लवकर आम्हाला हत्ती इथं द्यावा, कारण आता कायद्याच्या या सगळ्या गोष्टी केल्या तर भरपूर वेळ जाणार आहे. आता सध्या बघितलं तर कुठेही आम्ही असं सण किंवा उत्सव साजरे करण्याची मनस्थिती आता लोकांची राहिलेली नाही. का तर एक त्यांचा एक घरातला एक सदस्य गेल्यासारखं हे हत्ती ते लोकांनी येऊन नेलाय आणि आमच्या इथून नेलाय, त्यामुळे आम्हाला इतकं वाईट वाटायला लागलंय की आता आमच्याकडे बोलण्या इतकं शब्दच राहिलेले नाही. आमच्या सगळ्या पूर्ण भावना दुखवलेल्या आहेत. सगळ्या आता समाज एक होऊन आम्ही त्याला लढा देणार, नाही झालं तर आम्हाला एक दिवस मग अंबानीच्या दारात जाऊन बसावं लागेल, हे सांगतो तुम्हाला.
खरं तर आज बैठक पार पडल्या, सरकार सकारात्मक आहे, तरी देखील काही नाराज असल्याचे समोर आलेले आहे. तुमचं नेमकं काय आहे?
आमचं मत एकच आहे की ज्या प्रकारे त्यांनी आमच्या इथून नांदणीमध्ये येऊन आमच्या हत्ती जो माधुरीने नेलेले आहे ते कुठल्याही परिस्थितीत आम्हाला परत नांदणीमध्ये आणून द्यावा, नाहीतर ह्याच्या पुढच्या रोषाला महाराष्ट्र शासन आणि अदानी कंपनीनी दखल घ्यायला पाहिजे, एवढा रोष पत्करायला पाहिजे अदानी कंपनी.
तर आपण बघितलं या शिरोळकरांच्या नांदणीकरांच्या भावना होत्या. सरकार सकारात्मक असले तरी सरकारनं तोंडाला पाणी पुसू नये आणि लवकरात लवकर महादेवी उर्फ माधुरी हत्तीला कोल्हापुरात नांदणी मठात परत द्यावी अशा भावना यांनी व्यक्त केल्या आहेत. अन्यथा मोठ्या प्रमाणात लढा देखील उभा करू, तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी देण्यात आलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.